नमस्कार मंडळी, स्वामी भक्त चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ ताईंनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या असे सगळे <laughs> बोलताना कधी कधी काय होतं ना, एखादा शब्द तोत्रा येऊन जातो आणि ते लक्षात कधी येतं बोलून गेल्याच्या नंतर, त्यामुळं समजून घ्या, नवीन आहोत आपण यूट्यूबर, येता येता येईल. तर इथं नवरीच्या आंघोळ घालायची घाई चालू आहे. तुम्ही तर काल व्हिडिओ पाहिले, दोन दिवस शॉपिंग, एंगेजमेंट हे असे सगळे थोडे थोडे व्हिडिओ टाकले मी तुम्हाला. भरपूर मोठा व्हिडिओ टाकला असता तर तुम्ही काय व्हिडिओ पाहिले नसते, म्हणून तुम्हाला शॉर्टकटमध्ये मी थोडे थोडे व्हिडिओ टाकले. तर ह्या सगळ्या जे काय दिसतात ना, ह्या सगळ्या माझ्या गोड गोड नंदा आहेत आणि त्यात गोड दोन दोन तीन माझ्या जाऊबाईसुद्धा आहेत, त्यात एक मावशी आहे माझी. तर ताईंनो, इथं नवरीच्या आंघोळीची तयारी चालली होती. तर मी मधामधात कसं केलं पाहिलं ना, ते शूटिंग काढणाऱ्याला प्रत्येक धागा म्हणजे प्रत्येक जणीपाशी दोऱ्याचा धागा द्यायचा होता आणि तो धागा मी काय केलं, डायरेक्ट आपण गावाकडं पहिलं करत असतो ना तसं मी असं एकटेच करू लागले असं. तर इथं नवरीला आंघोळ घालून झाली होती. तर इथं फोटोशूट चालू होता. तर गंगाळाने पाणी टाकायचं होतं. ते म्हणे तू धर धर, पण म्हणलं हे माहीत होतं मला की त्यांच्या बोलण्यावर आपलं म्हणजे लक्ष गेलं बी असतं, पण ते सांगायचे एक व्हायचं एक यांच्याकडून, यांचं पाहूनच वाटायचं त्यापेक्षा नकोच जाणं. मग यांना दोघींना दिलं ते गंगाळामध्ये पाणी. चला मग नवरीचं फोटोशूट चालू आहे. ह्या गोड भाषेची आजच्यानी हळदसुद्धा पार पडली. आता राहिली फक्त लग्न. लग्नाचा सुद्धा लवकरच तुम्हाला व्हिडिओ येईल. आणि इथं फोटोशूट करणारे काय करतात, एक दोन तीन असं म्हणतात आणि मग त्यांचा फोटो आणि पाणी सोबतच गेलं पाहिजे. हे पहा, छान इथं फोटोशूट झाला आणि सगळे खूपच हसी मजाक चालू होते. आणि कधी कधी काय होत होतं, लक्षात न जात होतं त्यांच्या की म्हणजे ते म्हणून जायचे आणि मग त्यांच्या लक्षात यायचं की अरे आपलं हुकलंच. म्हणजे असं दोन तीन घांगळ पाणी ओतण्यात आलं. आणि हे कोणीही व्हिडिओ घेतला होता, मी पाहिलासुद्धा नाही, आत्ता एडिट करताना पाहते तर अर्धा व्हिडिओ कालचाच घेण्यात आला. आणि ते एखाद्या वेळेस कुणीतरी हळद वगैरे लावत असेल ते व्हिडिओ घेणाऱ्याला, मी कोणताही व्हिडिओ मी आवर्जून घेतला नाही, तर दिदी व्हिडिओ घ्यायची म्हणजे याच्या त्याच्याकडं मी फोन देत होते की बुवा आपला व्हिडिओ घ्या म्हणून. तर इथं काय झालं माझ्याकडून ते मी एडिट करताना लक्ष दिलं नाही आणि ते जस्ट आत्ता मी पाहिलं की हे आता.
जाऊ दे, तेवढं कट करू आपण. तर इथं परत पाणी टाकणं चालू आहे की ही दुसरी वेळेस आहे. तर इथं सुद्धा त्यांना काही ते जमलं नाही, पण अखेर शेवट नंतर नवरीला ना थंडी वाजली पहा. आणि मग ते थंडी वाजायला लागल्या म्हणजे नंतर त्यांची मावशी, आई हे सगळ्या म्हणल्या जाऊ द्या त्या फोटोचं, तिला जर थंडी वाजली, ताप आली तर उद्याचं लग्न आहे, परत उद्या दिवसभर राहायचं आहे. तर इथं ओवळण्याचा नंबर चालू आहे माझा. हळद लावायच्या आधी ओवळून घेतात नवरदेव नवरीला, म्हणून मी इथं ओवळत आहे. आणि ही साडी माझी अशी छान आहे दिसायला, पण ती लाईटमध्ये ना वेगळीच पांढरी पांढरी दिसत होती ताईंनो. तर इथं मी सुद्धा सावध झाले होते फोटो काढायला, मला सुद्धा खूप आवडतं <laughs> फोटो काढायला. आणि मग काय फोटो वगैरे झाले आणि हळद लावून म्हणजे लावायची राहिली, आणखीन लावायची झाली नाही. तर आम्ही जे काही पाच जावा आहोत समजा, तिथं आम्ही भरपूर जणी जाऊबाई आहोत, पण सध्या आम्ही तिथं दोन दोन ते तिघी जणीच अवेलेबल होतो. बाकींच्या येणार होत्या, कोणाचे लहान बाळं, कोणी माहेरी गेलेलं दिवाळीचं. तर इथं आमचा हसी मजाकमध्ये मस्त हळद लावून झाली. आहोनला सुद्धा ह्यावेळेस स्टेजवर बोलवलं, त्यांना खूप कंटाळा आहे स्टेजवर यायचा किंवा हळद लावायचा. तर हे <laughs> दिदी गेली इथं. हे दोन आत्याचे मुलं आहेत, हे सगळ्यात मोठ्या आत्याचा मुलगा आहे. ती तिचं चाललं होतं की मला त्यांना हळद लावायची, आई पप्पा खवळतील का, म्हणलं नाही खवळत, खवळू द्या. तिची चुलती पहा म्हणती लावू द्या लावू द्या. तिच्या चुलतीचा रिट्टाच चालू होता की तू मी धरते बाई तू लाव म्हणून. तर मग तिने त्या दोन्ही मुलांना हळद लावून घेतली. इथं आमच्या नणंदबाई आणि त्यांचे मेहुणे त्यांचा धिंगाणा चालू आहे. आणि इथं सगळी फॅमिली फोटोशूट चालू आहेत सगळ्या फॅमिलीचे. ह्या सगळ्या नंदा आहेत, सगळे भाषा आहेत, सगळ्या जाऊबाई आहेत, काही पुतणे आहेत त्यात. माणसं बाकीचे सगळे कामाला गे म्हणजे काम करणं चालू होते त्यांचे. तर इथं पहा आता वाजलेला आहे एक आणि आता आम्ही घरी निघालोय. सगळे मंगल कार्यालयामध्ये थांबले होते, पण आम्ही कपडेच नव्हते आणले. राहिलेली जे एक सेटर आहे तो बंद करून घेतला होता त्यांनी, कारण खूप वेळ झाला होता. शेवट ते लाईट बंद करणार होते, कुठं एक दोन वाजेपर्यंत हळद असते का. तर हे पहा, हे लेकरंसुद्धा जागे होते एक दीड वाजेपर्यंत आणि हे सुद्धा पुढं गेले होते, म्हणे चला आता किती वेळ थांबता. आणि शेवट साऊंड बंद पडल्यामुळं तरी सगळे निघाले, नाहीतर साऊंड बंद नसता पडला तर आणखीन बी दोन अडीच वाजत होते. हे गाडीत येऊन बसले होते, आम्हीच येण्याचं बाकी राहिलो होतो. तर मग आम्ही आता निघालोय घरी. तर तुम्हाला उद्या ही व्हिडिओ नक्की पाहायला भेटेल आपला याचा लग्नाचा आवर्जून पहा. आणि ताईंनो चाललो फायनल.